कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाने संपूर्ण देशामध्ये लॉकडाऊन केले आहे. त्यामुळे गोरगरीब जनता, मजूर वर्गांना उपासमारीची वेळ आली आहे. त्यातील काही का राशन कार्ड धारकांना शासनाने राशन देण्याची व्यवस्था केली, पण ज्या लोकांकडे राशन कार्ड नाही अशा लोकांना कुठल्या प्रकारची शासनाकडून व्यवस्था झाली नाही. त्यामुळे काही सामाजिक संस्था, काही कंपनी व इतर सामाजिक कार्यकर्ते व पक्षाकडून इतर लोक मदत करत आहे. त्याचप्रमाणे माणिकगड सिमेंट कंपनीने गडचांदूर नगर परिषदला आठशे किट गोरगरिबांना वाटण्याकरिता दिली असता या नगर परिषदमध्ये पक्षपात करून संपूर्ण शीट सत्ताधाऱ्यांनी आपल्या हाती घेऊन त्याच वाटप करण्यात आला. त्यामध्ये ग- बिनगरजूवाल्यांनासुद्धा त्याचा वाटप करण्यात आला, ऐन गरजूवाले जशाचे तसेच आहे. असे लोक माझ्याकडे मी नगरसेवक असल्याकरतानी तक्रार घेऊन आले असता त्यांना नगर परिषद पाठवली असते. त्यामध्ये मुख्याधिकारी यांनीसुद्धा हात वर केले की आमच्याकडे कुठल्या प्रकारची अशी व्यवस्था नाही, ती नगर परिषदनं मुख्याधिकारी अध्यक्ष यांना दिली आहे व अध्यक्ष वाटप करत आहे असल्याचे सांगत होते. आम्हीसुद्धा चर्चा केली असता माननीय मुख्याधिकारीसुद्धा आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले का सदर किट ही माणिकगड कंपनीने नगराध्यक्षाकडे दिली आहे, माझ्याकडे नाही. माझ्याकडे दिली असती तर आम्ही श्रीसर वाटप केला असता असल्याचे बोलले आहे. तरी याविषयी आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करीत आहोत व यामध्ये होत असलेल्या या अन्नधान्याच्या अफरातफरीबद्दल आम्ही <clears throat> चौकशी करून कारवाईची मागणी करीत आहोत.
या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे हातावर पोट घेऊन फिरणारे जे गरीब मजूर या गडचांदूर शहरामध्ये आहे, अशावर खरं आर्थिक संकटांना यांना सामोरं जावं लागत आहे. गेल्या मागील एक महिन्यापासून त्यांना रोजंदारी किंवा रोजमजुरी कुठली नाही आणि अशा लोकांना सहाय्य करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने गडचांदूरमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय धान्य आधार किटच्या माध्यमातून आत्तापर्यंत चारशे ते पाचशे लोकांपर्यंत आम्ही धान्य पोचवत आहोत. परंतु लागूनच असलेल्या सिमेंट फॅक्टरीने सुद्धा सामाजिक दायित्व म्हणून एक धान्य किट आठशे किट नगर परिषदला दिल्या आणि नगर परिषदमार्फत काही किटचं वितरणसुद्धा झालं आणि नंतर त्या उरलेल्या किट नगर परिषदच्या अध्यक्षाकडे देण्यात आला असं आत्ताच आम्हाला मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं आणि अध्यक्षांनी त्यांच्या सत्ताधारी नगरसेवकांच्या हातात देऊन त्यांच्या मार्फत वाटवलं. परंतु हे वाटप करत असताना जे काही त्यांनी आधार घ्यायला पाहिजे होता की ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही अशांना द्यायला पाहिजे होतं, परंतु असं न करता नगर परिषद नगरसेवकांच्या जवळचे जे लोक असतील त्यांना दिले. त्यामुळे या हे लोक जे आहे ते वंचित राहिले. तरी आम्ही या ठिकाणी मुख्याधिकारी यांना एक मागणी केली की आपण वाटलेल्या धान्य किटची प्रभागनिहाय आम्हाला जर यादी दिली तर ज्यांना अजूनपर्यंत धान्य पोहोचलं नाही अशांना आम्ही पोचवू, याकरता आम्हाला सोयीस्कर होईल अशी विनंती केली आणि प्रभागानिहाय आम्हाला वाटलेल्या लाभार्थ्यांची यादी द्यावी ही विनंती केली आहे.